काय आहे, किती कमिट्या तयार करण्यात आलेल्या आहे, त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. माझ्यासोबत गडाचे विश्वस्त आहेत. काय सांगाल, आज दसरा मेळाव्याच्या अनुषंगाने बैठक पार पडलेली आहे, काय ठरलं नेमकं?
या ठिकाणी नारायणगडाच्या परिसरामध्ये आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जो पारंपरिक दसरा मेळावा या ठिकाणी तीनशे वर्षाचा इतिहास ज्या गडाला आहे त्या ठिकाणी होत असतो, तो त्या आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत होणार आहे. त्या ठिकाणी सगळ्या व्यवस्थेचं नियोजनासंदर्भात आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. प्रत्येक तालुक्याने त्या ठिकाणी आपापली जबाबदारी उचललेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक गावातून जास्तीत जास्त लोक कसे येतील त्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी जबाबदारी उचलून प्रचंड मोठ्या संख्येने अगदी महाराष्ट्रात कुठले कुठेही अशा प्रकारचा मोठा दसरा मेळावा होत नाही ह्याची दखल महाराष्ट्राच्या महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर जग घेईल अशा प्रकारची या ठिकाणी मोठा दसरा मेळावा या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील हे सगळ्यांना संबोधित करतील. हा दसरा मेळाव्याचं वैशिष्ट्य मी सांगू इच्छितो आपल्या सर्वांना की या दसरा मेळाव्यामध्ये अगदी सर्व समाजाचे बंधू बंधू त्या ठिकाणी समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आत्ताच सभे बैठकीमध्ये आमचे केजचे त्या ठिकाणी नगराध्यक्ष राहिलेले माजी नगराध्यक्ष मुस्लिम समाजाचे आहेत, त्यांनी एक लाख रुपये देऊन त्या ठिकाणी दसरा मेळाव्यामध्ये आपला सहभाग मोठ्या संख्येने ला हे करणार अशा प्रकारचं आव्हान त्या ठिकाणी केलेलं आहे.
काय सांगाल, दसरा मेळावा होतोय, किती कमिटी असणार आहे, पार्किंगचं काय नियोजन असणार आहे, किती एकरावरती हा दसरा मेळावा होणार आहे,
नारायणगडावर नगद नारायण महाराज यांच्या पावनभूमीमध्ये परंपरेने चालू असलेले हा दसरा मेळावा, या दसरा मेळाव्याचं या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे मराठा संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि नारायणगडांचे महंत हरिभक्तपरायण शिवाजी महाराज नारायणगडकर यांच्या अध्यक्षतेखाली हा दसरा मेळावा ऐतिहासिक करण्याचं, पारंपरिक दसरा मेळावा मोठ्या स्वरूपात साजरा करण्याचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्व महाराष्ट्रातील तमाम बहुजन समाजाला विनंती आहे, आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं या दसरा मेळाव्याचं साक्षीदार होण्यासाठी यायचं. हा परंपरा साडेतीनशे तीनशे वर्षापासूनची ही परंपरा ती आपण आपण ती पुढे चालवतो आहोत आणि त्या परंपरेचा आपण भाग आहोत. आपण त्या परंपरेमध्ये हा दसरा मेळावा साजरा करण्यासाठी आपण मोठ्या संख्येने यावं एवढं आव्हान या दसरा मेळावा समिती भक्तगण समितीच्या वतीने या ठिकाणी.
किती समाज जमणार आहे, बैठकीत काय काय नियोजन झालेलं आहे, किती समिती स्थापन केलेलं आहे, कसं एकंदरीत नियोजन असणार आहे?
गर्दीचे आतापर्यंतचे सर्व रेकॉर्ड मोडले जातील असं आमचं नियोजन आहे. बीड जिल्ह्यातले सर्व समाज बांधव तयारीसाठी लागलेले आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रासाठी वेगवेगळ्या क्षेत्रासाठी सर्व समित्या गठीत करण्यात येणार आहेत. त्याची प्राथमिक बैठक आज संपन्न झाली आणि सगळ्या जिल्ह्यातून बांधव आले होते. तसेच वैद्यकीय सेवेसाठीच्या सुद्धा ॲम्ब्युलन्स असतील किंवा इतर वैद्यकीय सेवा उपलब्ध करण्यात येणार आहेत. पार्किंगच्या ज्या ज्या ठिकाणी जे प्रमुख रस्ते येणार आहेत त्या त्या ठिकाणच्या रोडवरती पार्किंगची व्यवस्था केली जाणार आहे, पाण्याची व्यवस्था केली जाणार आहे, तसेच खिचडी किंवा अल्पोपहाराची सुद्धा व्यवस्था करण्यात येणार आहे. तसेच जे लोक येणार आहेत त्या त्या गावातनं, त्या त्या गावातल्या बांधवांकडनं, तिथल्या गावातनं टू व्हीलर असतील, फोर व्हीलरची सुद्धा उपलब्धता करून देण्यात येणार आहे. एकूणच जर बघितलं तर या महाराष्ट्रातला प्रमुख मराठा समाज जे जे पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी ज्याला जे देता येईल ते देऊन या ठिकाणी येणार आहे आणि हा एक रेकॉर्ड होणार आहे. जी जागतिक महासभा आम्हाला इथं करायची होती ती काही कारणामुळे पुढे ढकलली, त्यामुळे या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून तसा योग जुळून आलाय. अनेक महाराष्ट्रातल्या भक्तांची परंपरा, गडाचा हा दसरा चालूच आहे, परंतु एक व्यापक प्रमाणात हा मेळावा झाला पाहिजे अशी भावना होती आणि त्या भावनेतनं कुठंतरी सोशल मीडियावर सुरू झालेला हा ट्रेंड, मनोजदादा आणि बाबांची बैठक झाली आणि त्यातून हा दसरा मेळाव्याचा विषय पुढे आला आणि नक्की हा दसरा मेळावा भव्य दिव्य आणि आतापर्यंतचे गर्दीचे सगळे रेकॉर्ड मोडणारा असणार आहे आणि भविष्यातही हा दसरा मेळावा कायम स्वरूपी सुरू राहणार आहे.
नक्कीच या मेळाव्यासाठी वैद्यकीय मदत म्हणून आणि जे काही अडचणी येतील त्याला तोंड देण्यासाठी एक डॉक्टरची एक व्यवस्थित टीम बनवलेली आहे. त्यापैकी एक माझ्यासोबत डॉक्टर आहेत, वैद्यकीय अधिकारी आहेत. कसे नियोजन असणार आहे तुमचं, किती ॲम्ब्युलन्स असणार आहे, कसं तुम्ही नियोजन करणार आहे?
बारा तारखेला होणाऱ्या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं जर त्या अ, दरम्यान काही जर वैद्यकीय इमर्जन्सी आली तर त्यासाठी इथं ॲम्ब्युलन्स, पाच ते दहा ॲम्ब्युलन्स उभ्या असतील. हं, जर जास्त प्रमाणात जर लागले तर त्याचंही नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि इमर्जन्सीमध्ये काही जरी अघटित घटना घडली तर त्या ठिकाणची अ, त्या पेशंटला शिफ्ट करून अ, ज्या त्या हॉस्पिटलला तिथं पोहोचवल्या जाईल आणि त्या ठिकाणी त्याला वैद्यकीय उपचार मोफत केले जातील.
काय सांगाल, दसरा मेळाव्याचे कसं वैशिष्ट्य असणार आहे, परंपरा आहे, मात्र एक आगळा वेगळा दसरा मेळावा होतो यावर्षी.
अ, हा दसरा मेळावा खरंच बघण्यासारखा असणार आहे, कारण शक्तीची आणि भक्तीची उपासना करणारा हा नारायणगड आहे. नारायणगडाचे महंत प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज आणि मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा दसरा मेळावा आहे. जरांगे पाटील या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातीलच नव्हे तर जगभरातील मराठा समाजाला अ, संबोधित करणार आहेत आणि महाराष्ट्रातला मराठा तर या दसरा मेळाव्याला येणारच आहे, परंतु जगभरातील मराठा समाज सुद्धा येणार आहे. आणि एवढंच नाही तर सगळ्या जाती धर्म पंथाला घेऊन सोबत जाणारा हा नारायणगड आहे. त्यामुळं निश्चितच सगळ्या जाती धर्मातले लोक देखील अ, हे विचारांचं सोनं लुटण्यासाठी अ, येणार आहेत. या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने आम्ही खेडोपाडी गावोगावी जाऊन या दसरा मेळाव्याच्या अ, मोठ्या मोठी जी सभा होणार आहे त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याची धुरा आ, आमच्यासारखे तरुण खांद्यावरती घेणार आहेत. आणि अगदी आम्ही आता या क्षणापासूनच या दसरा मेळाव्याच्या तयारीला लागलेलो आहोत आणि आम्ही उत्सुक आहोत की जरांगे पाटील अ, एकूणच सगळ्या समाज बांधवांना कशा प्रकारे संबोधित करतात, काय मार्गदर्शन करतात, ह्याची उत्सुकता आम्हा सगळ्यांनाच आहे.
नक्कीच बघू शकतो राज्यामध्ये ठाकरे असतील, शिंदे असतील आणि त्याच्यानंतर आता जरांगे पाटलांचा मेळावा जे आहे ते नारायणगडावरती पार पडणार आहे आणि त्याचीच बैठक आज झालेली आहे. संपूर्ण समित्या गठीत करण्यात आलेला आहे. जे दसरा मेळावा होतोय हा कसा होतोय आणि त्या जरांगे पाटील इथं काय बोलतात हेच बघणं महत्त्वाचं असणार आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशीद, नारायणगड, बीड.